नमस्कार, मी व्यंकट पनाळे. Latur शहरामध्ये चोर आले अफवा पसरवणाऱ्या टोळक्यास गांधी चौक पोलिसांनी केली अटक. शोएब शेख आणि त्याचे सहकारी हे शहरामध्ये दहशत पसरवत होते. चोर आले म्हणून अफवा पसरवून लोकांमध्ये घबराट निर्माण करत होते. या टोळक्यास लातूरच्या गांधी चौक पोलिसांनी अटक केली आहे.
मी शेख शोएब जमीर, राहणार गांधीनगर, Latur असून रात्री अपरात्री मी माझ्या इतर मित्रांना बोलावून त्यापैकी एकाचे कपडे काढून त्यांचे तोंडाला काळे लावून दुसऱ्याच्या हातात कोयता, काठी असे हत्यार देऊन गल्लीमध्ये चोर आला आहे, या घरावरून त्या घरावर गेला आहे अशी अफवा पसरवून लोकांमध्ये भीतीचा वातावरण निर्माण करण्याची चुकीचे काम मी केले आहे. त्यावरून मला पोलिसांनी पकडले आहे. अशी चूक इतर कुणीही करू नये. मी केलेल्या चुकीबद्दल मला माफ करावे ही नम्र विनंती.
नितेश धर्मा गालफाडे, गांधीनगर, लातूरहून बोलतो मी साहेब. माझ्या मित्राने मला संध्याकाळी फोन लावून बोलून घेतले. माझे कपडे बिपडे काढले, माझ्या तोंडाला काळं लावून चोर आले चोर आले करून असे अफवा फैलली. काठी बिटी घेऊन तोंडाला लावून फोटो काढून अफवा फैलली, हे चोर आले आले म्हणून. चूक झाली, माफी मागतो.
दया सतीश डोंबे, मी राहणार सिग्नल कॅम्प, Latur. इथं लोकांसोबत मी हिंडून रात्री मित्रासोबत कपडे काढून मित्राचे मी चुकीची अफवा पसरवली, ह्याच्याबद्दल मी माफी मागतो.
काय अफवा पसरवली होती?
चोर आले म्हणून.
फोटो काढले होते का उघडे?
ती मित्रांनी काढले होते.
Lokadhikar News, Latur.